दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जानेवारी रोजी नोकरी महोत्सव व शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर पनवेल येथील ज्येष्ठ नागरिक हॉल येथे आयोजित केले होते. अनेक नामांकित उद्योग समूहांचे व्यवस्थापक, तज्ज्ञ व्यक्ती, विशेष मान्यवर उपस्थित राहून या मेळाव्यानिमित्ताने अनेक युवक युवतींना करिअर काउन्सिलिंग व जॉब फेअर उपलब्ध करण्याच्या संकल्पनेतून तीन दिवस हा घे भरारी नोकरी महोत्सव संपन्न झाला. शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ज्ञानज्योत प्रतीक म्हणून दीपप्रज्वलन करीत कार्यक्रमाचे उद्घाटन मनसे वाहतूक सेना राज्य सरचिटणीस आरिफ भाई शेख व राज्य प्रवक्ते योगेश चिले, वाहतूक राज्य उपाध्यक्ष पूनम जयस्वाल, जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मनसे जिल्हा सचिव अतुल चव्हाण, पनवेल महानगर सचिव पराग बालट, राहुल चव्हाण, वाहतूक सेनेचे सचिन जाधव, सुनील गाडेकर व रोजगार स्वयंरोजगार सेल राज्य चिटणीस आशिष ओदत व जिल्हा संघटक डॉक्टर प्रशांत कदम, माथाडी नेते अजिंक्य खैर, विद्यार्थी सेनेचे अनिकेत मोहिते व वाहतूक संघटना पदाधिकारी व मनसे सैनिक तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Disha news, Panvel.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.